कम्बाईन गट ब मुख्य परीक्षा 2023 मध्ये विचारले गेलेले एक्झाम्पल. खेळांच्या विषयी माहिती दिली, आपल्याला काढायचे Venn Diagram. खेळातील खेळाडूंची संख्या आपल्याला काढायची नाही, हे लक्षात घ्या. बारकाईने जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल, क्रिकेट खेळणारे हॉकी खेळतात, क्रिकेट खेळणारे फुटबॉल खेळतात, परंतु हॉकी खेळणारे फुटबॉल खेळत नाहीत, कॅरम खेळणारे यातला एकही खेळ खेळत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारची Venn Diagram तयार होईल. ही Venn Diagram तुम्हाला पर्याय क्रमांक 3 मध्ये पाहायला मिळेल. बरेचसे विद्यार्थी 3 आणि 4 मध्ये कन्फ्यूज नक्कीच होणार आहेत. काही विद्यार्थी ही सुद्धा Venn Diagram सिलेक्ट करणार आहेत, तेव्हा काळजी घ्या. Thanks for watching. Combined गट ब मुख्य परीक्षा 2023 मध्ये विचारले गेलेले एक्झाम्पल. खेळांच्या विषयी माहिती दिली, आपल्याला काढायचे Venn Diagram. खेळातील खेळाडूंची संख्या आपल्याला काढायची नाही, हे लक्षात घ्या. बारकाईने जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल, क्रिकेट खेळणारे हॉकी खेळतात, क्रिकेट खेळणारे फुटबॉल खेळतात, परंतु हॉकी खेळणारे फुटबॉल खेळत नाहीत, कॅरम खेळणारे यातला एकही खेळ खेळत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारची Venn Diagram तयार होईल. ही Venn Diagram तुम्हाला पर्याय क्रमांक 3 मध्ये पाहायला मिळेल. बरेचसे विद्यार्थी 3 आणि 4 मध्ये कन्फ्यूज नक्कीच होणार आहेत. काही विद्यार्थी ही सुद्धा Venn Diagram सिलेक्ट करणार आहेत, तेव्हा काळजी घ्या. Thanks for watching.